नमस्कार. काही झालं तरीसुद्धा जीवा काव्याला म्हणत असतो, काव्या मला माहिती आहे तू कसला विचार करतेस ते, पण काव्या मला खरं सांगू का, तुझ्या डोळ्यात दिसतंय पार्थदादाविषयीचं प्रेम. काव्या तू मला पूर्णपणे विसरलेस. खरं सांगायचं तर तुझ्या आयुष्यातून तू मला कायमचं काढून टाकलंयस आणि काव्या या गोष्टीचा मला आनंद आहे, कारण तुला तुझं खरं प्रेम मिळालंय. तेव्हा काव्या बोलते, जीवा किती सहज बोललास ना तू हे, पण खरं सांगू तू मला अगदी योग्य ओळखलीस, कारण मी आता देशमुखांशिवाय राहूच शकत नाही. देशमुख म्हणजे माझा जीव की प्राण आहेत. प्लीज तू जरा समजून घे, पण जीवा तू एवढा कसा काय बदलला? तेव्हा लगेच जीवा काव्याला म्हणतो, बदललो खरं तर नंदिनीमुळे. तुला तर माहितीच आहे ना काव्या, मी किती तापट डोक्याचा आहे ते. काव्या तूच समजून घे, मी खूपच बदललोय. मला आता या गोष्टीचा आनंद आहे. नंदिनीने मला साफ बदलवलं काव्या, आणि खरं सांगायचं तर मला या बदलाचा खूपच आनंद आहे. तेव्हा लगेच काव्या म्हणते, माझी ताई आहेच तशी, ती कशी शांत डोक्याने विचार करते, प्रत्येक गोष्टी ती शांततेने हाताळते आणि तिने अगदी तुला तसंच केलंय. जीवा, जेव्हा पार्थ हॉस्पिटलमध्ये होते तेव्हा तू ज्या पद्धतीने माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलास ना, त्या जीवाला बघून मला खरंच खूप आनंद झाला. मी सांगू शकत नाही मला किती आनंद झाला ते. तेव्हा लगेच मोठ्यानी जीवा बोलतो, काव्या कारण तुझं त्याच्यावरती असलेलं प्रेम मला स्पष्टपणे दिसत होतं आणि म्हणूनच कदाचित मी या पद्धतीने वागलो, पण खरंच सांगतो मला या गोष्टीचा खूपच आनंद आहे. मला एवढा आनंद होतोय की मी सांगू शकत नाही. प्लीज प्लीज आता या गोष्टीचा विचार करा आणि खरं सांगायचं तर या गोष्टी आता प्लीज विसरून जा. मला खरंच खूप बरं वाटतंय. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडचिड करत असतो. त्याच वेळेला लगेच तिथे नंदिनी आलेली असते आणि नंदिनी म्हणत असते, काय चाललंय तुमच्या दोघांचं? खरं सांगायचं तर तुम्ही ज्या पद्धतीने वागताय ना ते बघून आम्हाला आनंदच होतोय, पण प्लीज स्वतःला समजून घ्या, असं काय वागताय? तेव्हा लगेच काव्या बोलते, काही नाही ग ताई, जरा जीवाशी बोलण्याचा प्रयत्न करत होते. जीवा ज्या पद्धतीने वागत होता ना ती पद्धत चुकीची आहे असं सांगत होते त्याला. त्यावेळेला नंदिनी बोलते, काव्या जीवा जे काही वागतायत ते योग्यच वागतायत याची मला खात्री आहे आणि जीवानी मला शब्द दिलाय म्हटल्यावरती जीवा मला कधीच एकटं पाडणार नाहीत, कायम ते माझ्यासोबत उभं राहतील याची मला खात्री आहे.
तेव्हा मात्र नंदिनीचं हे बोलणं ऐकून जीवाला खूपच बरं वाटतं. जीवा लगेच नंदिनीला बोलतो, नंदिनी खरंच तुझा माझ्यावरती विश्वास आहे? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, हो हो जीवा, माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे. मला खात्री आहे की तुम्ही मला माझं आनंद निवास मिळवून देणार. तर इकडे मानिनीला तिच्या मैत्रिणीचा फोन आलेला असतो आणि ती तिचे कान भरण्याची कामं करत असते. तेव्हा मात्र मानिनी मोठ्याने बोलते, काव्याचं असं काहीच नाही, काव्याचं फक्त आणि फक्त पार्थवरती प्रेम आहे आणि या गोष्टीचा मला आनंद आहे. ती दोघं एकमेकांना भेटत सुद्धा नाहीत आणि तू माझ्या मनात असं काहीतरी भरवण्याचा प्रयत्न सुद्धा करू नकोस. तू असा विचारच का करतेस? प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा लगेच तिची मैत्रीण बोलते, काय चाललंय? अगं तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? तू असं का वागतेस? माझ्याशी असं का बोलतेस? तेव्हा लगेच मानिनी बोलते, मला काव्याबद्दल काही ऐकायचं नाही आणि काव्याबद्दल तू काही वाईट साईड बोलायचं नाही. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवलास तर बरं होईल, मला हा विषय वाढवायचाच नाही आहे. तेव्हा मात्र खूपच राग मानिनीला आलेला असतो. तर इकडे जीवा, नंदिनी, पार्थ आणि काव्या छान अशा गप्पा मारत असतात. ते बघून रम्याला खूपच राग येतो. रम्या मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलं, मला या विषयावर वादच घालायचा नाही. हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल आणि खरं सांगायचं तर हा विषय मला वाढवायचाच नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच रम्या मोठ्याने बोलते, पार्थ अरे ही काव्या तुझ्या आयुष्यात नको आहे ना? अरे काव्या तुला जे प्रेम देऊ शकणार नाही ना ते मी देईन, मी तुला आयुष्यभर सुखात ठेवीन, तू असं का वागतोयस? पार्थ प्लीज विचार कर ना. त्यावेळेला पार्थ बोलतो, बस झालं, मला हा विषय ताणायचाच नाही आहे. हा विषय कशाला ताणताय तुम्ही? हा विषय इथल्या इथे बंद करा, कारण हेच आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा मात्र पार्थला खूपच राग आलेला असतो. पार्थ खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, रम्या किती वेळा सांगायचं तुला, माझं त्यांच्यावरती मनापासून प्रेम आहे आणि तू जर का या प्रेमामध्ये नाही पडलीस ना तर बरं होईल. मला तुझ्याशी या विषयावर वाद घालायचा नाहीये रम्या. रम्या प्लीज हा विषय इथल्या इथे थांबव. तेव्हा लगेच रम्या खूपच चिडचिड करत असते. रम्या मोठ्याने बोलते, आज संपलं सर्व, आज मला या विषयावर एक बोलायचं नाही.
काही
तेव्हा रम्या बोलते, पार्थ तू असा विषय नाही टाळू शकत, तुला तर बोलावंच लागणार पार्थ. त्यावेळेला पार्थ बोलतो, मला काहीच बोलायचं नाही आणि हा विषय जर का तू इथल्या इथे थांबवलास ना तर बरं होईल, कारण रम्या तुझ्या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. रम्या मला तुझ्याशी या विषयावर काही एक बोलायचं नाही.
आणि तू आमच्यामध्ये का ढवळाढवळ करतेस? त्यावेळेला लगेच रम्या काव्याच्या जवळ जाते आणि पार्थजवळ बसलेल्या काव्याला जोरात ढकलून देण्याचा प्रयत्न करते आणि ती मोठ्याने बोलते, तुझी हिंमतच कशी झाली? कोण समजतेस कोण तू स्वतःला? पार्थजवळ अजिबात जायचं नाही. त्यावेळेला मानिनी रम्याचं सटासट थोबाड फोडत बोलते, रम्या स्वतःला सावर, कारण तुझं वागणं खूपच चुकीचं आहे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी रम्या बोलते, मामी तू माझ्यावरती हात उचललास? त्यावेळेला मानिनी बोलते, हो मी तुझ्यावरती हात उचलला, कारण तुझं वागणं मला आवडलेलं नाही. तू जरा तरी विचार कर, मला खरंच या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय आणि मला खरंच या गोष्टी पटत नाही आहेत. आज मात्र मला या विषयावर काही एक बोलायचं नाही, हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र रम्याला खूपच राग आलेला असतो. रम्या खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला पार्थ बोलतो, रम्या माझ्या बायकोजवळ आज जे काही वागलीस ना ते चुकीचं वागलीस आणि पुन्हा असं वागायचं नाही. तेव्हा लगेच रम्या बोलते, वा पार्थ वा, शेवटी तू तुझी लायकी दाखवलीसच. पार्थ, तू माझ्याशी ज्या पद्धतीने वागतोस ना ती पद्धत चुकीची आहे. मी तुझ्यावरती मनापासून प्रेम करते आणि तू मात्र माझा धिक्कार करतोस आणि या गोष्टीचा मला खरंच खूप त्रास होतोय. तेव्हा पार्थ बोलतो, मला सुद्धा त्रास होतो, पण मी काय केलंय? मी काहीच तर चुकीचं वागलेलो नाही. तू माझ्या बायकोशी जसं वागशील तसंच उत्तर तुला मिळेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पार्थने का रम्याला चांगलं सणसणीत असं उत्तर दिलंय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.